सत्तेचाळीस वर्षांपूर्वीची ही गोष्ट आहे. पाच सप्टेंबर एकोणीसशे सत्याहत्तरचा दिवस. जवाहरलाल नेहरू विद्यापीठातील विद्यार्थी संघ अकबर रोडच्या दिशेनं कूच करत होता. आणीबाणीचा कालखंड नुकताच संपलेला होता. लोकसभा निवडणुका पार पडून जनता पक्षाचं सरकार स्थापन झालं होतं आणि जेएनयूचे हे विद्यार्थी नुकत्याच पराभूत झालेल्या इंदिरा गांधींच्या निवासस्थानाकडे चाललेले होते. निवासस्थानाजवळ पोहोचताच इंदिरा गांधींच्या आणीबाणीच्या विरोधात घोषणाबाजी सुरू झाली. सुरक्षा रक्षकांना सांगून आणि बळाचा वापर करून या विद्यार्थ्यांना तिथून हुसकावून लावणं अगदी सहज शक्य होतं. इंदिरा गांधी यांनी मात्र तसं केलं नाही. त्या स्वतः त्या विद्यार्थ्यांच्या जमावापुढे येऊन उभ्या राहिल्या. इंदिरा गांधी या त्यावेळी पराभूत नेत्या असल्या तरी सुद्धा अतिशय प्रभावशाली आणि लोकप्रिय अशा त्या नेत्या होत्या. इंदिरा गांधी समोर येताच त्यांनी या विरोधाचं कारण विचारलं तेव्हा jnu विद्यार्थी संघाच्या तरुण नेत्यानं आणीबाणीच्या काळात या सरकारनं काय गुन्हे केले आणि लोकांवरती कसा अन्याय केला याबाबतचा वृत्तांत अस्खलित इंग्रजीमध्ये वाचून दाखवला. सरकारचा सुस्पष्ट निषेध केलेला होता. त्यामध्ये लिहिलं होतं की एका हुकुमशहानं विद्यापीठाच्या कुलपती पदावरती राहता कामा नये. आणीबाणीच्या काळात इंदिरा गांधींना जेएनयूत एक कार्यक्रम घ्यायचा होता, परंतु विद्यार्थ्यांनी विरोध केल्यामुळे हा कार्यक्रम त्या घेऊ शकल्या नाहीत. तेव्हाच्या विद्यापीठाच्या घटनेनुसार इंदिरा गांधी या पदसिद्ध कुलपती होत्या. त्या चिडल्या होत्या हे त्यांच्या चेहऱ्यावरून अगदी स्पष्ट कळत होतं, तरी सुद्धा त्यांनी ते शांतपणे ऐकलं. पुन्हा एकदा निवासस्थानी गेल्या आणि दुसऱ्या दिवशी इंदिरा गांधींनी कुलपती पदाचा राजीनामा दिला आणि सर्वत्र त्याविषयीची बातमी प्रसिद्ध झाली. ज्या इंदिरा यांनी विद्यापीठ स्थापन करण्यात पुढाकार घेतला त्यांचाच राजीनामा विद्यार्थ्यांनी घेतला होता. त्याआधीच जेएनयूच्या कुलगुरूंना बी डी नागचौधरी यांना राजीनामा देण्यास या विद्यार्थ्यांनी भाग पाडलं होतं. नागचौधरी यांना कॅम्पसवरती येऊ दिलं नव्हतं आणि चक्क पोस्टर्स लावले होते. University is functioning, V C is on strike. Indira गांधींना आणि नागचौधरींना राजीनामा द्यायला भाग पाडणाऱ्या या विद्यार्थी नेत्याचं नाव सीताराम येचुरी. या फोटोत इंदिरा गांधींशेजारी उभा राहून त्यांच्या विरोधातला प्रस्ताव वाचून दाखवत आहेत. ते विद्यार्थी आहेत सीताराम येचुरी. इंदिरा गांधींच्या राजीनाम्यानंतर काही दिवसांनंतर सीताराम येचुरींना त्यांच्याच घरातून अटक करण्यात आली होती. आणीबाणीच्या काळात येचुरी यांना त्याच तुरुंगात ठेवण्यात आलं जिथं अरुण जेटली यांना सुद्धा ठेवण्यात आलं होतं. हा किस्सा आठवण्याचं कारण म्हणजे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते सीताराम येचुरी यांचं अलीकडेच निधन झालं. खूप हुशार आणि राजकीय समंजसपणा असलेला माणूस, प्रगल्भ नेते होते ते. जेएनयूचा विद्यार्थी ते मार्क्सवादी नेता बनण्यापर्यंत तसेच सीपीए पक्षाचे प्रमुख म्हणून त्यांनी काम करताना अगदी पन्नास वर्ष राजकारणात घालवली. पण येचुरी राजकारणात नेमके कसे आले? तर शालेय जीवनातच सीताराम येचुरी तेलंगणाच्या आंदोलनाशी जोडले गेलेले होते.
एकोणीसशे एकोणसत्तर पर्यंत ते या संदर्भातील आंदोलनात भाग घेत होते, परंतु एकोणीसशे सत्तर मध्ये ते दिल्लीत आल्यानंतर सक्रिय स्वरूपात या आंदोलनापासून वेगळे झाले. तेलंगणाचं आंदोलन ते तेलंगणाला आंध्रापासून वेगळं करण्यासाठी हे होतं. अखेर दोन हजार तेरा मध्ये हे आंदोलन यशस्वी ठरलं. युपीए सरकारच्या काळात आंध्र प्रदेशचं विभाजन झालं. असो, येचुरी यांनी एकोणीसशे पंच्याहत्तर साली मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षात प्रवेश केला आणि त्यानंतर अनेक वर्ष ते पक्षाच्या विविध पदांवरती कार्यरत राहिले. आणीबाणीनंतर त्यांनी भूमिगत जाऊन देशभरात प्रतिकार चळवळ सुद्धा उभी केली. पुढील काही वर्षांमध्ये ते तीन वेळा jnu विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष म्हणून निवडून आले. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली ते पार्टीच्या केंद्रीय समितीत निवडून गेले आणि एकोणीसशे ब्याण्णव मध्ये त्यांना पॉलिट ब्युरो सदस्य म्हणून स्थान मिळालं. त्यांच्या राजकीय कारकिर्दीच्या काळात त्यांनी अनेक महत्त्वाचे निर्णय सुद्धा घेतले. त्यामुळेच त्यांना पक्षाच्या अंतर्गत आणि राष्ट्रीय राजकारणात एक प्रमुख व्यक्तिमत्व म्हणून सुद्धा ओळखलं जाऊ लागलं. त्यांच्या नेतृत्वाखाली पक्षाने भारताच्या आर्थिक धोरणांच्या विरोधात, विशेषतः उदारीकरणाच्या धोरणांविरोधात तसेच कामगार आणि शेतकरी चळवळीच्या समर्थनार्थ संघर्ष सुद्धा केला. सीताराम येचुरी हे माजी सरचिटणीस हरकिशन सिंग सुरजीत यांच्या आघाडीला पुढे चालू ठेवण्यासाठी ओळखले जातात. त्यांनी काँग्रेस नेते पी चिदंबरम यांच्यासोबत संयुक्त आघाडी सरकारसाठी किमान समान कार्यक्रमाचा मसुदा तयार केला होता. दोन हजार पंधरा मध्ये ते सीपीआयएमचे महासचिव बनले आणि त्यांनी तीन सत्रापर्यंत ही जबाबदारी निभावली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सीपीआयएमने अनेक वेळा राष्ट्रीय स्तरावरती महत्त्वाच्या निर्णयांमध्ये भूमिका घेतली. त्यांच्या नेतृत्वात डाव्या चळवळीनं भारतीय राजकारणात एक वेगळा ठसा उमटवला. त्यांच्या निधनानं भारतीय कम्युनिस्ट पक्षाने तसेच संपूर्ण देशानं एक असा नेता गमावलाय ज्यानं आयुष्यभर वंचित आणि उपेक्षितांचं काम केलं, समाजातील विषमतेविरोधात लढा दिला. त्यांचं कार्य आणि योगदान भारतीय राजकारणात कायमच स्मरणात राहील. कॉम्रेड सीताराम येचुरी यांना अखेरचा लाल सलाम.